जिल्ह्यात बाबा जुमदेवजी यांचे आज ग्रामपंचायत इजनी येथे भव्य सेवक संमेलनाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष श्रीधर थोटे, उपाध्यक्ष रामचंद्र थोटे तसेच सर्व ग्रामस्थ सेवक उपस्थित होते.
होंगे साकार सपने ये मन के, रहे हम सेवक सेविका बन के। होंगे साकार सपने ये मन के, रहे हम सेवक सेविका बन के। ओ चिंता ना कर बात अब बन जाएंगी, चिंता ना कर बात अब बन जाएंगी। जाएंगे हम द्वार जुमदेव बाबा के।
मनी असा निर्धार कर,
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.